Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भंडारा जिल्ह्यातील भंडारा वन परिक्षेत्रांतर्गत येणारे रावणवाडी पर्यटन स्थळ दोन हजार चोवीस या मावळत्या वर्षाचा शेवट होत असताना एकतीस डिसेंबर व नवीन वर्षाचा प्रारंभ एक जानेवारी दोन हजार पंचवीस या दोन दिवशी पर्यटकांसाठी पूर्णतः बंद राहणार आहे. वर्षाचा शेवट थर्टी फर्स्ट निमित्त व नवीन वर्षाचे औचित्य साधत रावणवाडी पर्यटन स्थळ परिसरामध्ये अनेक जण पार्ट्याचे आयोजन करून जल्लोष करीत असतात. या दरम्यान अनुचित प्रकार घडण्याची शक्यता लक्षात घेता तसेच पर्यटकांची होणारी गर्दी व रस्त्यांवर उभी करण्यात येणारी वाहने यामुळे प्रसंगी उद्भवणाऱ्या रहदारीच्या समस्यांमुळे स्थानिक नागरिकांना त्याचा सामना करावा लागतो. त्याचप्रमाणे परिसरात वन्य प्राण्यांचा वावर असल्याने घातपात व अपघात होण्याची शक्यता पाहता दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असल्याने एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस व एक जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत रावणवाडी पर्यटन स्थळ पूर्णपणे बंद राहणार आहे. सदर निर्णय वनव्यवस्थापन समिती रावणवाडी व ग्रामस्थांनी घेतला असून त्याचे आदेश राहुल गवई, उप वनसंरक्षक भंडारा, वनविभाग भंडारा यांनी दिले आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये सध्या एका अनोख्या बॅनरची चर्चा सुरू आहे. त्याचे कारण म्हणजे सध्या महाराष्ट्रातील शहरासह गावाखेड्यात लग्नाचे जोरदार सीझन सुरू आहे. मात्र शेतकऱ्यांच्या मुलाजवळ पाच ते दहा एकर शेती असून सुद्धा कुणीच शेतकऱ्यांच्या मुलाला लग्नासाठी मुलगी दाखवायला व द्यायला तयार नाही. त्याचे कारण म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतातील कोणत्याही शेतमालाला भाव नसल्यामुळे आपली मुलगी शेतकरी मुलाला द्यायला तयार नाही. करिता महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की एकतर आमच्या शेतमालाला भाव द्या, नाहीतर आम्हा शेतकऱ्यांच्या नववर मुलाला लग्नासाठी मुलगी बघून द्या. ज्या दिवशी तुम्ही आम्हा शेतकऱ्यांच्या मालाला योग्य तो भाव द्याल त्या दिवसापासून शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न सुटतील व प्रत्येक मुलीच्या वडिलांना वाटेल की आता शेतकऱ्याला शेती परवडते. तेव्हा वधू मुलीचे वडील आपल्या मुलीचा हात शेतकऱ्यांच्या मुलाच्या हातात देतील. म्हणून एकतर आमच्या शेतमालाला भाव द्या, नाहीतर आम्हा शेतकऱ्यांच्या मुलांना लग्नासाठी मुलगी तर बघून द्या. या आशयाचे बॅनर भंडारा जिल्ह्यातील शेतकरी पुत्र जयपाल भांडारकर यांनी डोक्यात टोप व बाशिंग बांधून नववर शेतकरी मुलाने हातात फलक घेऊन मागणी करीत बॅनरबाजी केली आहे. सदर बॅनरबाजीचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला असून त्याची चर्चा सर्वत्र होत आहे.
सध्या तर गावाकडे लग्नाची सीझन जोरदार चालू आहे आणि अशात शेतकऱ्याच्या मुलाला पाच ते दहा एकर शेती असून कोणीच शेतकऱ्याच्या मुलाला लग्नासाठी मुलगीच द्यायला तयार नाही आणि त्याचं कारणही तसंच आहे, कारण की कोणत्याच मालाला भाव नसल्यामुळे कोणीच आपली मुलगी शेतकऱ्याला द्यायला तयार नाही. तरी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आमची विनंती आहे की एकतर आमच्या मालाला भाव द्या, नाहीतर आम्हा शेतकऱ्याच्या मुलांना लग्नासाठी मुलगी बघून द्या. आणि ज्या दिवसापासून तुम्ही आमच्या शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव द्याल तर त्या दिवसापासून आमच्या शेतकऱ्याचे सर्व प्रश्न मिटतील आणि प्रत्येक शेतकरी प्रत्येक मुलीच्या बापाला वाटेल की आता शेतकऱ्याच्या मालाला भाव आहे तर आपली मुलगी शेतकऱ्याच्या मुलासाठी दिली पाहिजे. तरी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना आमची विनंती आहे की आमच्या मालाला भाव द्या, नाहीतर आम्हा शेतकऱ्याच्या सर्व मुलासाठी लग्नासाठी मुलगी तरी बघून द्या.
कल्याण डोंबिवलीत रात्रीच्या वेळी पोलिसांनी नशेखोरांवर कारवाई सुरू केली आहे. मात्र या कारवाई दरम्यान एका मेडिकल दुकान चालकावर देखील कारवाई केल्याचा आरोप डोंबिवली मेडिकल असोसिएशनने केलाय. शहरातील औषध दुकानामध्ये रात्री साडेदहा नंतर आईस्क्रीम विकतो असे कारण देत पोलिसांनी मेडिकल दुकानात शिरून दहशत निर्माण केल्याचा आरोप करीत डोंबिवली केमिस्टी असोसिएशनने आंदोलनात्मक पवित्रा घेतला आहे. या संदर्भात शिंदे गटाचे आमदार Rajesh More, All India Chemist and Drugs असोसिएशनचे अध्यक्ष व माजी आमदार जगन्नाथ शिंदे यांच्या नेतृत्वात मेडिकल केमिस्ट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी डोंबिवलीतील रामनगर पोलिसांनी रामनगर पोलिसांची भेट घेतली. यावेळी डोंबिवली असोसिएशनचे चेअरमन निलेश वाणी, अध्यक्ष दिलीप देशमुख यांच्यासह मेडिकल दुकान मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बघा, आम्ही औषधी व्यापारी नेहमी अन्यायाविरुद्ध लढतो, न्याय देतो आणि न्यायाने वागतो. हा जो काय आमचा औषधी व्यवसाय आहे हा रुग्णांना मदत करणारा आहे, आजारांना संजीवनी देणार आहे आणि आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन जनतेची सेवा करतो. काल शुक्रवारी आमच्या एका राहुल मेडिकलवर काही पोलीस अधिकाऱ्यातर्फे किंवा शिपायांतर्फे किंवा कोणी कॉन्सल ते त्यांना त्यांनी रात्री साडेदहा नंतर आईस्क्रीम विकली का गर्दी झाली म्हणून त्यांच्यावरती कारवाई केली, त्यांना कारवाई करायचं नियोजित केलं. हा हा कुठेतरी आम्हाला वाटतं आम्ही जनतेसाठी सेवा ट्वेंटी फोर बाय सेवन सेवा देणाऱ्या लोकांच्या विरुद्ध अन्याय आहे.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना अटक करण्याची मागणीसाठी सरपंच परिषद आक्रमक झाली आहे. या घटनेला जवळपास बावीस दिवस पूर्ण होत आहे, तरी देखील घटनेतील फरार आरोपी व मुख्य सूत्रधाराला अद्याप अटक नाही. सरपंच परिषदेने आजपासून दोन जानेवारीपर्यंत राज्यातील ग्रामपंचायती बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे.
देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक करून हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा अशी मागणी सरपंच परिषदेने केली आहे. तर आरोपींना अटक न झाल्यास सात जानेवारी रोजी राज्यातील सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आझाद मैदानावर एक दिवसाचं धरणे आंदोलन करणार असल्याचं सरपंच परिषदेचे राज्य अध्यक्ष दत्ता काकडे यांनी सांगितलं आहे. नवी मुंबई शहरात यावर्षी सायबर गुन्हेगारीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. यावर्षी साधारणतः बारा हजार तीनशे नागरिकांना गंडा घालण्यात सायबर चोरट्यांनी तब्बल दोनशे सत्तर कोटी रुपयांची आर्थिक फसवणूक केली आहे. तर दोन हजार तेवीस मध्ये सात हजार नागरिकांची सायबर चोरट्यांनी सदुसष्ट कोटी रुपयांची फसवणूक केली आहे. यामध्ये सर्वाधिक प्रकरणं ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास अधिक नफा देण्याचे आमिष दाखवून फसवणूक केल्याचे दिसून येतात. यावर्षी चाळीस ते पन्नास सायबर चोरट्यांना अटक करण्यात पोलिसांना यश आले असून सायबर गुन्हेगारी विरोधात जनजागृती करण्याचे सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येत असल्याची माहिती सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन कदम यांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पुण्यात एक धक्कादायक प्रकार घडल्याचं समोर आलं आहे. महिला शिक्षिकेने सतरा वर्षीय विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. पुण्यातील गंजपेठातील एका शाळेतील हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सदर प्रकरणी महिला शिक्षिकेला पोलिसांनी अटक केली असून खडक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच संबंधित शिक्षिकेवर पोलिसांनी पोस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार पुण्यातील गंजपेठेत असणाऱ्या एका शाळेच्या आवारात शुक्रवारी उघडकीस आली. पीडित मुलगा हा भवानीपेठ परिसरात राहत असून तो इयत्ता दहावीत शिकत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत आलेला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सूत्रधार असल्याचा आरोप केलेला वाल्मिक कराड आज पुण्यात सीआयडी समोर शरण आला आहे. बीडच्या खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिकी कराड अखेर सीआयडीला शरण आला आहे. पुण्यात त्याने सीआयडी समोर शरणागती पत्करली आहे. आता सीआयडी त्याची कसून चौकशी करणार असून त्याला कोर्टात हजर करणार आहे. शरणागती पत्करण्यापूर्वी वाल्मिकीने एक व्हिडिओ शेअर करून मोठा दावा केला आहे. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन बावीस दिवस उलटले. या प्रकरणातही वाल्मिकी कराडचं नाव घेतलं जात आहे. त्या अनुषंगानं चौकशी होणार असल्याचं सांगितलं जात आहे.
भाजपच्या गोट्यातून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. भाजप संघटन पर्वचे महाराष्ट्र प्रदेश प्रभारी म्हणून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी रवींद्र चव्हाण यांची नावाची घोषणा केली आहे. रवींद्र चव्हाण यांच्या नियुक्तीचे पत्र चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रसिद्धीस दिले आहे. प्रदेश अध्यक्ष पदावर नियुक्ती होईपर्यंत चव्हाण यांच्यावर विशेष जबाबदारी देण्यात येणार आहे. तर प्रदेश अध्यक्षाप्रमाणेच रवींद्र चव्हाण यांच्याकडे अधिकार राहणार असल्याची माहिती समोर आली आहे. नववर्षाच्या स्वागतासाठी नांदेड पोलीस प्रशासन सज्ज झालं आहे. नांदेड पोलिसांच्या वतीने नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. नवीन वर्ष साजरा करत असताना हुल्लडबाजी करणाऱ्या व मद्यप्राशन करून गाडी चालवणाऱ्यांवर नांदेड पोलीस कडक कारवाई करणार आहे. त्या अनुषंगाने सर्व सूचना पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली आहेत. नागरिकांनी कुठलेही गैरकृत्य करू नये, नवीन वर्षाचे स्वागत शांततेत करावे असे आवाहन पोलीस प्रशासनामार्फत करण्यात आले आहे. बीड येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आज जालन्यात अंतरवाली सराटीत जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. दोघांमध्ये सुमारे अर्धा ते तासभर चर्चा झाल्याचं समोर येत आहे. देशमुख हे अंतरवालीत गेलेले असतानाच दुसरीकडे आमदार सुरेश धस हे अचानक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी रवाना झाले आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.